काही दिवसापासून सिंधुदुर्गात होणाऱ्या पाणबुडी प्रकल्पाबाबतीमध्ये उलटसुलट बातम्या येत आहेत आणि अपेक्षेप्रमाणे माहिती न घेता फक्त वैयक्तिक द्वेषापोटी आमचे विरोधक यावर भुंकण्याचं काम करत आहेत. आता कोकणात आणि सिंधुदुर्गात येणारा पाणबुडी प्रकल्प हा कुठेही गुजरातला जात नाहीये, पण जसा पाणबुडीचा प्रकल्प कोकणात महाराष्ट्रात आहे तसा तसा एक प्रकल्प गुजरातनी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. गुजरातसारखंच केरळामध्ये पण अशा पद्धतीचा पाणबुडीचा प्रकल्प येतो आहे, म्हणून कोणीही आपला प्रकल्प पळवला नाही. पण मुद्दा असा आहे की 2018च्या जवळपास जेव्हा दीपक केसरकर अर्थराज्यमंत्री होते तेव्हा त्यांनी ह्या प्रकल्पाची सुरुवात केली, पण नंतर महाविकास आघाडीच्या काळात या प्रकल्पाला तेव्हाचे पर्यटन मंत्री आदित्य ठाकरेंनी कुठलीही चालना दिली नाही. माझ्या माहितीनुसार प्रकल्प बंद कसा पडेल यावर त्यांनी जास्त जोर दिले असल्यामुळे आज गुजरात आणि केरलामध्ये काम सुरू झालंय, पण महाराष्ट्रात जैसे तेच ह्यांच्या आदित्य ठाकरेच्या नाकारत्यामुळे होत असलं तरी मी विश्वास देतो आमचंच महायुतीचं सरकार हे पाणबुडीचा प्रकल्प पूर्ण करेल आणि देशामध्ये एक आदर्श प्रकल्प म्हणून नाव कमवेल.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.